जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती चालू आहे आणि आता एका जिल्ह्याची मेरिट लागलेली आहे आणि पुणे जिल्हा आहे तो, ठीक आहे. पुणे जिल्ह्याची मेरिट लागलेली आहे एकंदरीत चालक या पदाची. तर संपूर्ण मेरिट वरती आपण चर्चा करणार आहोत, किती लागले, काय लागले ते आपण बघणार आहोत. या ठिकाणी बघूया आपण, चालकच्या 18 पदं होती, 18 जागा होत्या आणि एकास 15 प्रमाणे सिलेक्शन झालेलं आहे. 200-360 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन केलंय एकास 15 प्रमाणे. पुणे शहर चालक पोलीस भरती, ठीक आहे, पुणे लोहमार्ग चालक पोलीस भरतीवरती आहे. बघूया मेरिट लिस्ट बघूया. सगळ्यात आधी एससी कास्ट आपण पाहणार आहोत. एससी कास्ट, तर मित्रांनो एससी कास्ट जी काही मेरिट लागलेली आहे महिला उमेदवारांची फक्त 25 मार्काला या ठिकाणी मेरिट लागलेली आहे महिला उमेदवार. आणि पुरुष उमेदवारांची जी काही मेरिट लागलेली आहे ती पाहू शकतो आपण जवळपास, आणि एसटी आहे इकडं 39 मार्काला लागलेली या ठिकाणी बघू शकतो. तर पुरुष उमेदवार 39 मार्काला या ठिकाणी मेरिट लागलेली आहे आणि महिला जे उमेदवार आहेत महिला उमेदवारांच्या फक्त 25 मार्काची मेरिट लागलेली आहे. ठीक आहे, एससी कास्ट झाला. त्याच्यानंतर 2 नंबरची कास्ट आपण बघणार आहोत, एसटी कास्ट आहे ही. ओके, एसटी कास्ट आहे आणि एसटी कास्टचं सर्वसाधारण पुरुष उमेदवारांची जवळपास 41 मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. 41 मार्क सर्वसाधारण उमेदवार. त्याच्यानंतर व्हीजेए बघूया. तर व्हीजेए म्हणजेच एनटीए यांची मेरिट लागलेली आहे 44, फायनल मेरिट लागली 50 पैकी 44 मार्काची मेरिट लागली. बघा मित्रांनो किती जबरदस्त मेरिट लागलेली आहे पुणे चालक. त्याच्यानंतर पुढची कास्ट आहे तुमची एनटीबी. कोणती कास्ट आहे? एनटीबी. तर या एनटीबी ची कास्टची मेरिट बघूया किती लागली आहे ते. तर पाहू शकतो आपण या ठिकाणी एक्स मॅन एक सिलेक्ट झालेला आहे, 42 मार्काला एक्स मॅन सिलेक्ट झालेला आहे आणि सर्वसाधारण उमेदवार सुद्धा या ठिकाणी 42 मार्काची मेरिट लागलेली आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, एक्स मॅन आणि सर्वसाधारण उमेदवार या ठिकाणी 42 मार्काची मेरिट लागलेली आहे. Okay, NTB. त्याच्यानंतर आपला येतो एनटीसी येतो, इथं पाहू शकतात एनटीसी पुढे गेला, एनटीसी. चला एनटीसी च बघूया. तर एनटीसी नॉर्मल सर्वसाधारण उमेदवार 44 मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे एनटीसी ची. ओके, चला पुढचं बघूया. आता अरे बाबा ओबीसी आलं. ओके, ठीक आहे, ओबीसी आलेला आहे या ठिकाणी. बघूया, सगळं सांगतो, व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. ठीक आहे, बघा ओबीसी जे एक्समॅन आहेत, ओबीसी कास्ट आणि एक्समॅन, एक्समॅनची जी काही मेरिट आहे ती लागलेली आहे 33 मार्काला. ठीक आहे, 33 लागलेली आहे. महिला उमेदवार जे आहेत, महिला उमेदवार, ओके, महिला उमेदवार, तर महिला उमेदवारांची मेरिट लागली आहे 30 मार्काला या ठिकाणी. वा, ओबीसी ची मजा आहे मग. आणि जे काही जनरल सर्वसाधारण उमेदवार आहेत, लास्ट बघूया. ओके, आज ओबीसीच आहे पण. ओके, मग ओबीसी सर्वसाधारण उमेदवार जे आहे त्यांची मेरिट लागलेली आहे 41 मार्काची. ठीक आहे, 41, महिला 30. आपण मागच्या याच्यामध्ये बघितलं महिला 30 लागली होती, एक्समॅन 33 लागली होती ओबीसी कास्ट. त्याच्यानंतर पुढचं कास्ट आहे एसबीसी. ओके, जाऊ दे. आता एसबीसी ची मेरिट लागलेली या ठिकाणी बघा, एसबीसीचं फिमेल म्हणजे महिला उमेदवार जे आहेत त्यांची मेरिट लागलेली आहे फक्त 25 मार्काला क्वालिफाईड मेरिट लागली आहे. आणि जे पुरुष उमेदवार आहेत म्हणजे मेल यांची लास्ट 42 वरती आहे, पण याच्या पुढच्या पेजवरती आहे का अजून काही बघूया, नाहीये, संपला मग. म्हणजेच जे पुरुष उमेदवार आहे ते 42 लागले आणि महिला उमेदवारांची फक्त आणि फक्त 25 मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. चला पुढचं बघूया आतून कोणती कास्ट आहे, EWS. वाह, EWS वाल्यांची मज्जा आहे बाबा. या ठिकाणी बघा एक महिलाची निवड झालेली आहे EWS मध्ये डायरेक्ट 40 मार्कावरती. ओके, आणि दुसरं EWS चे का पुरुष उमेदवार आहेत यांची मेरिट बघा फक्त 25 मार्काची लागलेली आहे. म्हणजे EWS वाल्यांची पुण्याला जे पुरुष उमेदवार असतील त्यांची मजाच मजा आहे, एवढी कमी मेरिट लागलेली आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ठीक आहे, पुढचं बघूया अजून. हा, आता मेन आलं ते म्हणजे ओपन कास्ट. ओपन कास्टची मेरिट बघूयात आपण. अशा पद्धतीने मेरिट जर दिलं तर ओळखायला अगदी सोपं जातं बघा. सगळ्यात आधी एक्स मॅन कोणाचं दिलंय बघा, एक्स मॅन, एक्स मॅनची मेरिट किती दिली आहे या ठिकाणी 45 मार्काची मेरिट लागलेली आहे एक्स मॅनची. ठीक आहे, ओपन. त्याच्यानंतर जे काही महिला उमेदवार आहे ड्रायव्हर पदासाठी महिला उमेदवार, या महिला उमेदवारांची 41 मार्काची ओपनची मेरिट लागली आहे. ठीक आहे, आणि आता राहिला जनरल कॅटेगरीचा, ते पण बघूया. तर बघू शकता तुम्ही जे जनरल मुलं आहेत, जनरल कॅटेगरीचे मुलं आहेत त्यांची डायरेक्ट 47 मार्काची मेरिट लागलेली आहे. हायेस्ट मेरिट लागलेली आहे ओपन कॅन्डिडेट.
पुणे लोहमार्ग चालक. जागा कमी होत्या, 18 जागा होत्या. मग 18 जागेवरती या पोलीस भरती झाली आहे. आणि ओपनची मेरिट बघू शकता तुम्ही, 47 मार्काला लागली आहे. आणि याच्यामध्ये जो काही टॉपर पोरगा आहे तो 50 पैकी 50 घेणारा विद्यार्थी आहे. कोण आहे ते पण सांगून देतो. 50 पैकी 50 महिलांनी पण घेतली आहे आणि 50 पैकी 50 घेणारा विद्यार्थी ओबीसी मधला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे होती मेरिट लिस्ट. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन मेरिट लिस्ट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला भेटेल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.